नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, मी तुम्हाला पार्ट 1मध्ये माझ्याबद्दल, माझ्या फॅमिलीबद्दल, माझ्या लाडक्या वहिनीबद्दल सांगितलंच आहे आणि आता सुखदाबद्दल तर मी तुम्हाला आता सांगणार आहे. मित्रांनो, जेव्हा आम्ही कॅन्टीनमध्ये बसलो होतो आणि जेव्हा माझ्या मित्राची गर्लफ्रेंड सुखदाला बोलून माझ्याजवळ आली तेव्हा मी खूप एक्सायटेड झालो होतो. आणि तेव्हा ती मला म्हणाली की अरे इतका उतावळा होऊ नकोस, मी तुला सांगते काय झालं तर. तेव्हा ती मला म्हणाली, मी सुखदाला बोलले की माझ्या बॉयफ्रेंडचा मित्र म्हणजे तू आणि तुझं नाव सांगितलं तिला. तेव्हा ती खूपच खुश झाली आणि म्हणाली, मला माहीत आहे तू माझ्याकडे का आली आहेस, पण त्याआधीच मी तुला सांगते की मला विक्की खूप मनापासून आवडलेला आहे. काल मी त्याला बघितलं होतं तेव्हापासून त्याच्यामध्ये माझा जीव गुंतला आहे आणि आज तो एकदम माझ्या क्लासमध्ये येऊन बसला तर मला विश्वासच बसत नव्हता. त्यामुळे मी त्याला एकटक बघतच होते. असं वाटत होतं की त्याला बघतच राहावं, पण त्याने माझी चोरी पकडली आणि मला बघताना त्याने पकडलं. जेव्हा त्यांनी मला बघितलं तेव्हा माझ्या पूर्ण अंगावरती शहारे आले होते. कुठेतरी असा करंट लागला होता आणि माझं काहीतरी हललं होतं. आणि एवढे बोलल्यानंतर ती म्हणाली की विक्कीसारखा मुलगा जर माझ्या आयुष्यामध्ये आला तर मला आवडेल. हे शब्द ऐकताच मी माझ्या मित्राला आणि त्याच्या गर्लफ्रेंडला मिठी मारली आणि खूप म्हणजे खूप खुश झालो. सुखदा हे बघत होती आणि तीही खूप खुश झाली होती. मी त्यावेळेसच सुखदाजवळ गेलो आणि तिला प्रपोज करत म्हणालो, मी आजवर खूप चेहरे बघितलेत, पण तुझा चेहरा काहीतरी हटकेच आहे. तुझे नाक, तुझे डोळे, तुझे ओठ, तुझे केस, तुझे ते अस्तित्व हे मनाला वेड लावणारे आहेत. आणि तुझ्यासारखी मुलगी जर माझ्या आयुष्यात आली तर माझ्या आयुष्याला एक नवी दिशा मिळून जाईल. आणि तू विचारही करू शकत नाही की मी आज किती आनंदी आहे तुझ्यामुळे. हे ती ऐकत होती तेव्हा ती माझ्या डोळ्यामध्ये डोळे घालून बघतच होती आणि कॅन्टीनमधले मुलं मुली, काउंटरवरचा अण्णा आणि साफसफाई करणारी मुलं ते सगळं काम सोडून आमच्या दोघाकडेच बघत होते. आणि शेवटी तिनेही मला एक लाईन बोलली, I love you Vicky. आणि असं बोलून तिने मला घट्ट मिठीत घेतलं. तेव्हा पूर्ण कॅन्टीनमध्ये जल्लोष झाला, उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. तो क्षण खूपच छान होता, तो मी आजही विसरू शकत नाही. त्यावेळेस माझ्या मित्रांनी जे माझी टिंगल उडत होते आजपर्यंत, त्यांनी त्यांच्या स्वखर्चाने पूर्ण कॅन्टीनमध्ये जेवढे मुली मुलं बसले होते त्यांना माझ्याकडून एक ट्रीट दिली, वडापाव आणि एक चाय. सगळे एन्जॉय करतच होते. तेव्हा आम्ही दोघं एकमेकासोबत गप्पा मारत होतो. सुखदाला म्हटलं, तू मला तुझा नंबर दे. तेव्हा दोघांनी एकमेकांचे नंबर घेतले व खूप वेळ गप्पा मारल्या आणि डोळ्यामध्ये डोळे घालून बघतच होतो. असं वाटलं होतं की आज वेळ थांबूनच राहावा, तो पुढे जाऊच नये.
पण कॉलेजचा टायमिंग संपलेला होता आणि आम्हाला आता घरी जायचं होतं. आज सुगंधाने आणि मीही एक क्लास अटेंड केल्यानंतर दुसरा कोणताही क्लास अटेंड केला नाही. शेवटी घरी जाताना मी सुगंधाला बोललो, आपण आता फोनवरती बोलूया आणि व्हॉट्सॲपला चॅटिंग करूया, असं म्हणून मी तिला बाय करून मित्रासोबत गाडीवरती घरी निघालो. घरी जाताना माझा मित्र माझी वारंवार तारीफ करत होता की विक्की, तू खरंच लकी आहे यार, तुला खूप छान मुलगी मिळाली, आता तिला खुश ठेव आणि तिला दुखवू नको आणि हो, जेवढं लवकर होईल तेवढं तिच्या अस्तित्वाचा आनंद घे आणि जेवढ्या लवकर होईल तेवढं तिच्या जीवनामध्ये तुझी भावना टाकून आनंद घे. मी त्याला तेव्हा म्हणालो, अरे मित्रा, तुझं बोलणं ते बरोबर आहे, पण तुला आणखी माहीत नाही की माझी भावना किती मोठी आहे. जर मी पहिल्यांदाच सुखदाला माझी भावना दाखवली, कदाचित ती पळून जाईल. त्यामुळे तिला काही दिवस बोलणं चालणं ठेवावं लागेल. तिला एकदा माझं प्रेम तर समजू दे, तेव्हा आहेच मग माझी भावना तयार तिला दाखवण्यासाठी. तेव्हा माझा मित्र खूप हसला आणि म्हणाला, एवढी मोठी भावना घेऊन फिरतोस कशी, तुला लाज वाटत नाही का? तेव्हा आम्ही दोघं खूप हसलो आणि हसता हसता घरी पोचलो. घरी आल्यानंतर वहिनीने मला पाणी दिले आणि माझ्याकडे एकटक बघत होती. मी म्हणालो, वहिनी काय झालं, तुम्ही शांत का आहात? ती काही बोलतच नव्हती. कदाचित भाऊ आणि वहिनीमध्ये काही बिनसलं असेल, त्यामुळे मी काही लक्ष दिलं नाही जास्त. आणि मी माझ्या रूममध्ये जाऊन लगेच सुगदाला कॉल केला आणि तिला बोलायला लागलो. सुगदाला बोलता बोलता माझी भावना खूपच गरम झाली होती आणि थोडी हललीही. तेव्हा वहिनी माझ्या रूममध्ये आल्या चहा घेऊन. त्यांनी मला दरवाजामधूनच बघितलं की मी फोनवर गप्पा मारतोय आणि त्यांनी माझ्या भावनेकडेही बघितलं. त्या लाजत लाजत आल्या आणि मला चहा देताना विचारलं की तू कोणाला बोलत आहेस एवढा भावनाला ताण पडूस तर. मी लगेच सुगदाला बोललो की मी तुला नंतर बोलतो आणि फोन ठेवून दिला. आणि माझ्या भावनावर कंट्रोल करत मी माझ्या भावनाला शांत केलं आणि वहिनीला म्हणालो, काही नाही वहिनी, ते माझ्या कॉलेजचा फ्रेंड होता, त्यालाच बोलत होतो. तेव्हा वहिनी म्हणाली, फ्रेंड होता की गर्लफ्रेंड होती? मी त्या टायमाला शांत झालो. मला काही सुचेना की मी काय बोलावं आणि काय नाही. तेव्हा वहिनी मला म्हणाली, माझ्यापासून काही लपू नकोस, मला सांग खरं काय आहे ते, कारण की मी तुझी भावना बघितली आहे. तो नक्कीच तुझ्या फ्रेंडला नव्हता बोलत आणि माझी चोरी तर पकडल्या गेलीच होती. तेव्हा मी वहिनीला खरं खरं सांगून दिलं. तेव्हा मला वहिनी म्हणाल्या, हे बघ, ठीक आहे, या गोष्टी कॉलेजमध्ये होतच असतात. ह्या वयात माझ्या पण मागे असे भरपूर जण लागले होते, पण मी कुणाला भाव दिला नाही.
आणि माझं तेवढ्यामध्ये तुझ्या भावाशी लग्न ठरलं. पण आता तुझा भाऊ खूप थकून जातो काम करून. तो घरी आला की म्हणतो की आज खूप काम होतं आणि जेवण वगैरे केलं की झोपून जातो. माझ्या खूप इच्छा आहेत त्यांच्यासोबत बोलण्याच्या, काही क्षण घालवण्याच्या, त्यांच्या भावनाशी खेळण्याच्या, पण त्यांच्या भावना आता सध्या मेलेल्या आहेत. त्यामुळे मी सतत तुझ्या भावनाकडे बघत असते. जर तुला असं वाटतं की मी तुझं आणि सुखदाचं नातं घरच्यांना नको सांगायला, तर तुला माझ्या जीवनामध्ये भावना द्यावाच लागेल, कारण की मी बघितलं आहे तुझी भावना खूप मोठी आहे आणि मला अशाच भावनेची गरज आहे. हे बोलता बोलता चहा तर थंड झाला, पण भावना पूर्ण गरम. आणि मीही तेव्हाच वहिनीला म्हणालो, वहिनी प्लीज तुम्ही घरच्यांना काही सांगू नका. तुम्हाला जे हवं आहे ते मी देण्यासाठी तयार आहे, पण प्लीज तुम्ही घरी एकही शब्द बोलू नका. माझा प्रवास चालू होण्याआधीच तो थांबू नका. आणि मी तो चहाचा कप टेबलवर ठेवून वहिनीकडे आलो आणि वहिनीला म्हणालो, आई बाबा तर घरात नाही ना? तेव्हा वहिनी म्हणाली, मामा तर ड्युटीला गेलेले आहेत आणि सासूबाई बाजूच्या बाईसोबत कार्यक्रमासाठी गेलेले आहेत. हे ऐकल्यानंतर मी वहिनीला हमी दिली, वहिनी तुम्ही यानंतर कोणतीही काळजी करू नका. तुम्हाला जेव्हा माझ्या भावनासोबत खेळायचं तेव्हा खेळा आणि तुमच्या जीवनामध्ये जेव्हाही माझ्या भावनाची गरज असली तेव्हा कोणताही संकोच न करता मला सांगा. त्यावेळेसच मी माझ्या भावनेला धीर धरून बाहेर काढलं आणि वहिनीच्या जीवनामध्ये भावना दिली आणि त्या सुंदर वेळेचा आनंद घ्यायला लागलो. 1-2 तास रूममध्ये वहिनी रडत होत्या. वहिनीचं रडणं झाल्यानंतर मी त्यांना शांत केलं. वहिनी आता शांत व्हा, आता मी माझ्या भावनावर कंट्रोल केला आहे आणि त्यांनीही त्यांच्या जीवनावर कंट्रोल केला होता. जेव्हा मी घरामध्ये आलो होतो, वहिनीचा चेहरा हा खूप उदास होता. त्या नाराज होत्या, पण त्यांनी सुंदर वेळेचा अनुभव घेतल्यानंतर त्या माझ्यासमोर रडल्या आणि मनमोकळ्या झाल्या आणि त्यांच्या रूममध्ये चालल्या गेल्या. तेव्हापासून त्यांच्या चेहऱ्यामध्ये एक वेगळी स्माईल आली आणि ती स्माईल आता मी नेहमीसाठी टिकून ठेवणार होतो. वहिनीला मी कधीच नाराज करणार नव्हतो. जेव्हा त्यांना माझी गरज भासली मी आता तत्पर राहणार होतो. पण जेव्हा वहिनी माझ्यासमोर रडत होत्या तेव्हा सुखदाचा खूप वेळेस फोन येऊन गेला, पण मी त्या टायमाला फक्त बघत राहिलो. मला वाटलं आता जर मी सुखदाचा फोन उचलला तर वहिनी नाराज होऊन जाईल, कारण की त्या रडतच तशा होत्या, कारण की त्या माझ्या भावनाशी खेळत होत्या. वहिनी गेल्यानंतर मी लगेच दरवाजा लावून घेतला आणि लगेच सुखदाला फोन केला. सुखदाने 2-3 वेळेस माझा फोन उचलला नाही, कारण तिला थोडा राग आलेला असेल, कारण की मी तिचा फोन उचलला नाही म्हणून. मी लगेच तिला व्हॉट्सअप केला. तिला म्हणालो, वहिनी थोड्या टेन्शनमध्ये होत्या, त्यांना माझी गरज होती, त्यामुळे मी त्यांना त्यांच्या राहिलेल्या कामामध्ये मदत करत होतो, त्यामुळे मी तुझा फोन उचलला नाही, त्यासाठी मी तुला मनापासून सॉरी म्हणतो. तेव्हा कुठे तिला राग शांत झाला आणि आम्ही बोलायला लागलो.
तेव्हा सुखदा मला म्हणाली, तू जर उद्या फ्री असशील तर आपण कुठेतरी फिरायला गेलो तर चालेल का? मी लगेच हो म्हटलं आणि तिला म्हणालो, सुखदा तू जिथे म्हणशील मी तिथे यायला तयार आहे. तेव्हा आम्ही निसर्गरम्य डोंगराळ भागात भेटण्याचं ठरवलं आणि तिला बोलता बोलता 1 ते 1.5 तास कधी गेला मला कळालंच नाही. तेवढ्यात वहिनीने दरवाजा वाजवला. तेव्हा मी तिला म्हणालो, सुखदा आता आपण उद्या भेटूया, चल ठेवतो मी, बाय. आणि असं बोलून मी फोन कट केला आणि दरवाजा खोलला तेव्हा वहिनी माझ्यासमोरच. वहिनी मला बघत थोड्या लाजत हसत म्हणाल्या, विक्की आता पुरे, किती गप्पा मारशील, सासूबाई आणि मामा यायचा वेळ झालेला आहे. मी थोडा लाजतच डोक्याला खाजवत म्हणालो, हो वहिनी बरोबर. आणि लगेच फ्रेश होण्यासाठी गेलो. तेवढ्यात वहिनी घरामध्ये साफसफाई करायला लागल्या आणि मीही फ्रेश होऊन TV बघत बसलो. वहिनी काम करत करत अधूनमधून माझ्याकडे बघत होत्या. मीही त्यांना बघून हसत होतो. तेवढ्यात मला मम्मीचा आवाज बाहेरून आला. ती बाजूच्या बाईसोबत बोलत बोलत येत होती. खूप छान कार्यक्रम झाला असं त्यांचं बोलणं चालू होतं. आणि मम्मी घरामध्ये आली आणि मला म्हणाली, तुझ्या पप्पाचा मला कॉल आलेला होता, ते गाडी तुझ्यासाठी फायनल करणार आहेत. जे तू म्हटलं होता तुझे मित्र फिरवतात स्पोर्ट बाईक, तीच तुझ्यासाठी ते घेत आहेत. मी म्हटलं, अरे वा मम्मी, पप्पा खरंच खूप चांगले आहेत, त्यांच्यासारखे पप्पा मला भेटले, मी खूप नशिबान आहे. तेव्हा मम्मी म्हणाली, बस बस आता जास्त मस्का नको लावू. आणि असं बोलून ती किचनमध्ये वहिनीला बोलण्यासाठी गेली. संध्याकाळी पप्पा कामावून आले. मला त्यांनी गाडीचे फोटो दाखवले की बेटा ही गाडी तुझ्यासाठी मी फायनल केली आहे. मी ते गाडीचे फोटो बघून खूप खुश झालो आणि पप्पाला म्हटलं, पप्पा मला अशीच गाडी घ्यायची होती आणि तुम्ही तीच बघितली, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. पप्पा तेव्हा मला म्हणाले, बेटा तू शिकतोय, तू आता मन लावून अभ्यास केला तर तू पुढे जाऊन काहीतरी करशील आमच्यासाठी, तर तुझ्यासाठी आम्हाला एवढं तर करावंच लागेल ना. मी म्हटलं, पप्पा हो, मी मन लावून अभ्यास करेन आणि काहीतरी बनवून दाखवेल आणि तुमचं स्वप्न मी पूर्ण करेल. पप्पाने लगेचच माझ्या पाठीवरती हात थोपटला व बेटा मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. बोलता बोलता रात्रीचे 9 वाजून गेले. वहिनी म्हणाल्या, चला आता आपण सगळेच जण जेवून घेऊया. आम्ही सगळेजण एकत्र जेवायला बसलो आणि जेवण करता करता गप्पा वगैरे मारायला लागलो. दादाला तर घरी येण्यासाठी उशीरच होत होता, त्यामुळे तो एकटाच जेवण करायचा रूममध्ये. पण आता वहिनीची ही चिंता मी मिटवली होती, त्यामुळे वहिनीच्या चेहऱ्यावर हसू होतं. त्या पूर्णपणे चिंतामुक्त झाल्या होत्या. त्यांना माहीत होतं की आत्ता त्यांना आजपासून कोणत्याही गोष्टीची कमी होणार नाही, कारण की त्या माझ्या भावनेसोबत खेळल्या होत्या. बोलता बोलता आमचं जेवण कधी संपलं कळालंच नाही आणि रात्री छानपैकी एक मूवी बघत बघत रात्र निघून गेली.
दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मी लवकर उठलो आणि सुखदाला भेटण्यासाठी आतुरलेलो होतो. मी इतर दिवसापेक्षा आज खूपच वेगळा तयार झालो होतो. माझ्या आवडीचे कपडे, माझे शूज, सेंट लावून सगळं व्यवस्थित तयार होऊन मित्राला फोन न लावता रिक्षामध्ये सुखदाला भेटायला गेलो आणि लांबच रिक्षा उभा करून त्याला त्याचे भाड्याचे पैसे देऊन सुखदा जिथे माझी वाट बघत होती तिथे तिला भेटायला चाललो होतो. मी लांबूनच बघितलं, सुखदा आज काही वेगळ्याच गेटअपमध्ये आलेली होती. मोकळे केस सोडलेले, हलकीशी लाल गुलाबी ओठांवर लाली लावलेली, डोळ्यामध्ये काजळ घातलेले आणि छानपैकी ड्रेस घातलेला पिवळ्या कलरचा. तिला लांबून बघताच माझी भावना पूर्णपणे हलली. मी जसं जसं तिच्या जवळ जात होतो तसतसं ती मला बघत होती आणि मीही तिला बघत होतो. थोडा थंड वारा आला आणि तिचे केस तिच्या तोंडावरती आले. मी लगेच ते केस सावरत तिच्या गालावरती स्पर्श केला. तेव्हा थोडी ती लाजली आणि म्हणाली, मी केव्हाची तुझी वाट बघते इथे. येणारे जाणारे माझ्याकडे बघत आहेत की एकटी मुलगी इथे उभी राहून कोणाची वाट बघत आहे. मी तिला म्हणालो, सुखदा, तू आज इतकी छान दिसत आहे की तुला कोणाची नजर नाही लागली पाहिजे आणि तुला खरं सांगू, तुझ्यामुळे माझी पूर्ण भावनाच हलवून गेलेली आहे. मी हे बोलताच ती गालातल्या गालात हसली आणि मला म्हणाली, तू ना खूपच खट्याळ आहे, कुठे काही पण बोलतो. मी तिला म्हणालो, जे खरं आहे तेच बोललो, चुकीचं काही नाही त्याच्यामध्ये. तेव्हा ती म्हणाली, हो हो माहीत आहे, खरं बोलतोय, ठीक आहे, मी ॲक्सेप्ट करते तुझं बोलणं. आणि आम्ही लगेच तिच्या स्कूटीवरती निसर्गरम्य डोंगराळ भागात फिरण्यासाठी गेलो. तिथे गेल्यानंतर तिथली हिरवळ, तिथले वाहणारे पाण्याचे झरे, थंडगार वारा, तिचे उडणारे केस हे खूप मनाला शहारा आणणारे होते. जेव्हा आम्ही डोंगरावरती चढत होतो एकमेकांचे हात हातात घेऊन, तेव्हा आमच्या दोघांचेही कुठेतरी काहीतरी हलत होतं. ती फक्त माझ्याकडे वेड्यासारखं बघत होती आणि मीही तिच्याकडे. तिने मला एक जागा दाखवली की आपण इथे बसूयात, इथे छान वाराही येतो आणि छानपैकी मोठं झाड पण आहे. झाडाखाली बसल्यानंतर मी सगळीकडे नजर फिरवली. आजूबाजूला कोणीच नव्हतं आमच्या दोघांशिवाय, फक्त सुखदा आणि मी त्या येणाऱ्या थंड वाऱ्याच्या लाटामध्ये. आमच्या डोळ्याच्या पापण्याही वारंवार हलत होत्या. तेव्हा सुखदाने माझा हात हातात घेतला आणि म्हणाली, मला रात्रीपासून झोप नाही, तुला भेटण्याची खूप आतुरता होती. मी तुला कधी भेटते, कधी बोलते, कधी तुला स्पर्श करते असं वाटत होतं. मीही तेव्हा म्हणालो, सुखदा, तू जो विचार करत आहे तोच विचार मीही करत होतो. माझं बोलणं ऐकून सुखदा गालातल्या गालात खूपच हसली. तिचं ते हसणं बघून माझी भावना वारंवार हलत होती. मी थोडाही क्षण न घालवता तिच्या ओठांवर ओठ ठेवून दीर्घ चुंबन घेतलं आणि तिच्या अस्तित्वाला स्पर्श केला. तेव्हा माझी भावना आता थांबू शकत नव्हती, म्हणून मी तिला म्हणालो, सुखदा, आपण आता या डोंगराळ भागात आलेलो आहे.
इथे कोणीही नाही, तर तू तुझ्या जीवनात माझी भावना घेशील का? तिने लगेच तिच्या तोंडावरती हात ठेवला आणि थोडंसं लाजत हसली आणि म्हणाली, इतक्या लवकर? मी म्हणालो, त्या गोष्टीसाठी काही टाईम नसतो, तुम्ही त्या सुंदर वेळेचा अनुभव कधीही घेऊ शकतो. तेव्हा ती म्हणाली, जर तू असं म्हणत असशील आणि तू माझी साथ कधीच सोडत नसेल तर मी त्या सुंदर अनुभवासाठी तयार आहे. आणि तेव्हा आम्ही दोघांनीही त्या सुंदर अनुभवाचा पुरेपूर आनंद घेतला. त्या दिवशी सुखदा खूपच आनंदी झाली, कारण की तिला माझी भावना दिसली होती आणि माझ्यासारखी मोठी भावना तिने आजपर्यंत बघितली नसेल, म्हणून ती जास्त खुश होती, आनंदी होती. त्या वातावरणामध्ये आमचा 1-1.5 तास कधी गेला कळालंच नाही. तेव्हा सुखदा म्हणाली, मला तुझी भावना सोडीशी वाटत नाही, पण आता उशीर खूप झाला आहे, जावं लागेल. तेव्हा मी तिच्या जीवनातलं रहस्य पूर्ण जाणून घेतलं होतं. तिचं जीवन हे माझ्यासाठीच खुल्लं झालं होतं आणि माझ्या भावनांनी ते पूर्ण जाणून घेतलं होतं. ती शेवटी मला एकच शब्द म्हणाली, विक्की, आता आपण दोघं नेहमीसाठी एकत्र राहू, कधीच वेगळं व्हायचं नाही, कारण की तुझी भावना मला खूप छान वाटली आहे. मी त्या टायमाला खूप आनंदी झालो. मला वाटलं होतं माझ्या भावनेमुळे कदाचित ती पळून जाईल, पण तिने ती स्वीकार केली. हो, थोडीशी वहिनीपेक्षा जास्त रडली, पण तिने माझी भावना समजून घेतली. जेव्हा आम्ही डोंगरावरून खाली उतरत होतो, तिला व्यवस्थित चालताही येत नव्हतं, पण ती खुश होती, कारण की आज तिला काही वेळ माझ्यासोबत राहण्यासाठी मिळाला होता आणि काही क्षण घालवण्यासाठी. जाताना आम्ही खाली थोडं स्नॅक्स खाल्ले, थोडी कोल्ड्रिंक्स घेतली आणि सुखदाने मला माझ्या घरापर्यंत सोडलं आणि म्हणाली, विक्की चल बाय, उद्या कॉलेजला नक्की ये आणि हो, संध्याकाळी फोन उचल किंवा व्हॉट्सअपला मला बोलशील. तिची काळजी, तिचं माझ्याप्रती आपुलकी हे बघून मी खूप आनंदी झालो आणि तिला बाय करत हलकीशी स्माईल दिली आणि तिनेही मला स्माईल देत स्कूटीचं सेल्फ स्टार्ट केलं आणि चालले गेली. मी तिच्याकडे दूरवर बघत होतो. मला असं वाटत होतं की ती माझ्यापासून दूर नको जायला, पण मी माझ्या मनावरती कंट्रोल करून घरामध्ये शिरलो. तेव्हा माझ्या पप्पाने मला माझा हात धरून बाजूलाच घेऊन गेले आणि माझ्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि मला जिथे घेऊन गेले तिथे त्यांनी माझ्या डोळ्यावरची पट्टी बाहेर काढली व मला एक सरप्राईज गिफ्ट दिलं आणि ते सरप्राईज गिफ्ट होतं नवीन गाडी. मित्रांनो, आजचा दिवस खरंच न विसरण्यासारखा आहे. सकाळी सुखदासोबत छान वेळ घालवला, तो विसरण्यासारखा नव्हता आणि संध्याकाळी पप्पांनी जे सरप्राईज दिलं तेही विसरण्यासारखं नव्हतं. मी खरंच खूप लक्की आहे की माझ्या आयुष्यामध्ये अशी लोकं आली. तर मित्रांनो, तुम्हाला PART - 2 कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.